नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात अंबाजोगाई मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन अर्थात Ampa चा पदग्रहण सोहळा नगर परिषदेच्या स्वर्गीय विलासराव देशमुख सांस्कृतिक सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित असलेले अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे, प्रमुख पाहुणे म्हणून खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, ज्येष्ठ नेते Nandkishor Mundada, doctor Dhapate madam, doctor Rahul Dhakade, doctor Vitthal Kendre यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सुरुवातीला प्रास्ताविक करताना माजी अध्यक्ष डॉक्टर राहुल धाकडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
ज्यावेळेस या संघटनेची संकल्पना मांडण्यात आली त्यावेळेस काळे सरांनी, म्हणजे त्यावेळेस ते डॉक्टर सेलचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी महाराष्ट्रातील सर्व संघटना, सर्व वैद्यकीय फील्डमध्ये जे काम आहे डॉक्टर आहेत ते पाहिले होते. मग ज्याप्रमाणे पिंपरी चिंचवड इथं जी संघटना काम करते त्याप्रमाणे संघटना आपल्या इथेही असावी अंबाजोगाईमध्ये, आणि त्यामध्ये सर्व पॅथीचे डॉक्टर MBBS आहेत, BMS आहेत, BDS आहेत, BHMS आहेत, BMS आहेत, फिजिओथेरपी आहेत, या सर्व पॅथीचे डॉक्टर यामध्ये असावेत आणि सर्वांनी डॉक्टर या छत्राखाली फक्त एकत्र यावं हा उद्देश समोर ठेवून या संघटनेची स्थापना झालेली आहे. आणि या माध्यमातून आपल्याला डॉक्टरांसाठी आणि सर्वसामान्य व्यक्तींसाठी काय करता येईल हा या संघटनेचा उद्देश होता. या संघटनेच्या अध्यक्षा यावर्षी महिला आहेत.
यावेळी पदग्रहण सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. यात डॉक्टर राहुल धाकडे यांच्याकडून डॉक्टर सुलभा पाटील यांना अध्यक्षपदाची सूत्रे सुपूर्द करण्यात आली. सचिवपदी डॉक्टर विठ्ठल केंद्रे यांच्याकडून डॉक्टर ऋषिकेश घुले यांना पद देण्यात आले. उपाध्यक्षपद डॉक्टर सुनील नांदलगावकर, कोषाध्यक्षपदी डॉक्टर मनीषा पवार, सहसचिवपदी डॉक्टर प्रवीण जोशी, समन्वयक म्हणून डॉक्टर सुधीर धर्मपात्रे, क्रीडा सचिव म्हणून डॉक्टर भीमराव माळवे, सांस्कृतिक सचिव म्हणून डॉक्टर सुजाता डोंगरे, सांस्कृतिक सचिव म्हणून डॉक्टर रीता रामावत, समन्वयक म्हणून डॉक्टर प्रिया मुळे, सांस्कृतिक सचिव म्हणून डॉक्टर संदीप जैन, आपत्ती व्यवस्थापन समिती म्हणून डॉक्टर सय्यद नजरुद्दीन यांची निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार संपन्न झाला आहे. यावेळी नूतन अध्यक्ष डॉक्टर सुलभा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
8 मार्च 2024चा आपली जो जागतिक महिला दिन असतो त्याचा थीम होता की महिलाओं में निवेश प्रगती में तेजी लाए. तर ही उक्ती खरंच थीम सर्वांनी मिळून सार्थ केलेली आहे. कारण एका ग्रामीण भागात प्रॅक्टिस करणाऱ्या ते महिलेला अध्यक्षपद देऊन हे खरंच सर्वांनी हे सत्यामध्ये उतरवलेलं आहे. आणि याच्यासाठी मी एवढंच म्हणेल की एक महिला स्वतःचं प्रोफेशन सांभाळून, कौटुंबिक जबाबदारी सांभाळून जर दुसऱ्या काही गोष्टीमध्ये थोडंसं काही काम करत असेल तर याला मी फक्त कुटुंबाची साथ पाठिंबा म्हणणार नाही, कारण पाठिंबा जर म्हटलं तर होईल की तुला काय करायचं ते कर, आम्ही आहोत पाठीशी. पण तसं नसताना माझ्या कुटुंबाची, आता सर्वजण इथं उपस्थित आहेत, नाव घेऊ शकत नाही, सर्व कुटुंबाची भक्कम साथ आणि विशेषतः माझ्या मुलांची, म्हणजे छोटे असतानाही खूप साथ ही खूप महत्त्वाची आहे.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सुलभा पाटील व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार खासदार बजरंग सोनवणे, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, राजकिशोर मोदी, डॉक्टर शंकर धपाटे व आदी मान्यवरांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी राजकिशोर मोदी यांनीही मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
आणि Ampa भवनसाठी जी जागा लागणार आहे ती जागा नगरपालिकेच्या माध्यमातून मिळेल का नाही मला माहीत नाही, पण अंबेजोगाई शहरामध्ये जे काही लेआउट वगैरे होतात त्यामध्ये जी अम्युनिटी असते त्या अम्युनिटीच्या माध्यमातून तुम्हाला ते लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी एक तुमचा सहकारी म्हणून मी नक्कीच मदत करेन आणि ती तुम्हाला नाममात्र दरामध्ये मिळू शकते, कारण ते अम्युनिटीसाठीच असते. आणि त्या अम्युनिटीच्या त्या जागेच्या माध्यमातून लवकरात लवकर या ठिकाणी Ampa भवन उभारावं अशा पद्धतीचा प्रयत्न तुम्ही आणि आम्ही मिळून नक्कीच करू. कारण अंबेजोगाईची ही जी संघटना आहे ती अंबेजोगाईकरांसाठी काम करते. आमच्या आरोग्याची काळजी घेत घेत तुम्ही सामाजिकसुद्धा भान ठेवून या ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळं तुमच्यासोबत आम्ही कायम राहू.
आजपर्यंत अम्पाने डॉक्टर राहुल धाकडे यांच्या पुढाकाराने विविध स्पर्धा, विविध कार्यक्रम घेतले. यापुढेही या संघटनेच्या वतीने कार्यक्रम घेतले जाणार असून एक महिला म्हणून पहिल्यांदाच डॉक्टर सुलभा पाटील यांच्याकडे अध्यक्षपद दिल्याने सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनीही Ampa संघटनेचे कौतुक करून सहकार्य करण्याचे आश्वासनही दिले.
खऱ्या अर्थानं अंबाजोगाई नगरीत एखाद्या कार्यक्रमाला यायचं आणि काहीतरी बोलायचं म्हणलं की खूप काही अगोदरच वजं डोक्यावर असतं. त्याचं कारण असं आहे की अंबाजोगाई नगरी हे विचारवंताचं शहर म्हणलं जातं. माझ्या लहानपणापासून मराठवाड्यातलं पुणे शहर म्हणून ज्याची ओळख अंबाजोगाईची आहे. डॉक्टरांची संघटना आहे. मी तसं मागच्या 10 वर्षापूर्वी डॉक्टर आणि शिक्षक यांचं खातं जिल्ह्यापुरतं सांभाळलं. म्हणजे डॉक्टर अगोदरच डॉक्टर विचारवंत आणि त्याच्यापेक्षा विचारवंत कोण शिक्षक. म्हणजे आपल्याला आईवडिलांच्या नंतर शिक्षकाचं स्थान आहे आणि परमेश्वरा एवढं डॉक्टरांचं स्थान आहे.
डॉक्टर सुलभा पाटील व डॉक्टर प्रशांत पाटील यांचे कार्य ग्रामीण भागातील नागरिकांना योग्य सेवा देण्यासाठी सतत धडपडत असतात. त्याचाच एक प्रत्यय म्हणून या कार्यक्रमात दिसून आलाय. पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, नागरिकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी अध्यक्षीय समारोप करताना स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातील काही महत्त्वाच्या विषयावर भाष्य करत अधिक माहिती दिली. यावेळी त्यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
ॲक्च्युली ही जी थीम आहे Ampa, तशी सगळीकडे असायला पाहिजे. आता ही काळाची गरज आहे ॲक्च्युली, कारण यामध्ये होमिओपॅथी आहे, युनानी आहे, ॲलोपॅथी आहे, आयुर्वेदिक आहे, डेंटल आहे, सगळे एकत्र येऊन एकमेकाला मदत करणार आहे. कारण आजचा काळ असा आहे, ॲक्च्युली जरी डॉक्टर मंडळी वाढलेली असली तरी डॉक्टर हे सॉफ्ट टार्गेट आहे असं मी म्हणेल. की आतापर्यंत असं दिसतं, म्हणजे असे ॲलिगेशन नाही परंतु तसं आहे की काही झालं की डॉक्टरांच्या नावाने बऱ्याच वेळेस जे पेशंट वगैरे असतात ट्रीटमेंट घेतात आणि मग प्रॉब्लेम क्रिएट होतो बऱ्याच वेळेस. तर दोन्ही बाजूला बायलॅटरल प्रॉब्लेम असतो, परंतु मॅक्झिमम वेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपली टीम असायला हवी. या Ampaची टीम हे सगळे प्रॉब्लेम चांगल्या प्रकारे हँडल करेल.
या कार्यक्रमात सुरुवातीला प्राध्यापक गजानन सुवर्णकार, प्राध्यापक रामेश्वर गव्हाणे, रिद्धी सिद्धी गव्हाणे, श्वेता पातुरकर, आयशा शेख यांनी स्वागत गीताचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन गणेश तरके यांनी तर आभार डॉक्टर ऋषिकेश घुले यांनी मानले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. महिला, पुरुष, युवक, नागरिक यांचीही मोठी उपस्थिती होती. तसेच यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व डॉक्टर मंडळींनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.